श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकर पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी समर्थांचे अकरा गुरुवार कसे करावे, त्याचबरोबर कुठल्या सेवा केल्या पाहिजेत, नियम, त्याच्या अटी काय आहेत, ही संपूर्ण माहिती मी या व्हिडिओत सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, सर्वप्रथम स्वामींचे हे अकरा गुरुवार अगदी कोणीही करू शकता. तर सर्वात प्रथम तुमच्याकडे फक्त स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ही असायलाच हवी. बघा, आपण सर्वजण स्वामी भक्त आहोत, तर प्रत्येकाकडं स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो नक्कीच असणार आहे. नसेल तर तुम्हाला जर अकरा गुरुवार करायचे आहेत तर तुम्हाला स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ही घरात असायलाच हवी. मग छोटी आणा किंवा मोठी आणा, जशी तुम्हाला शक्य होईल तशी तुम्हाला हे आणायचे आहे. त्याचबरोबर त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ देखील तुमच्याकडं असायला हवा. न फोटो नसेल तर बघा, एक गुरुवार तुम्ही जरा लेट सुरू केला करा, पण आधी स्वामी महाराजांचा फोटो घरात आणा आणि नंतर ह्या अकरा गुरुवाराला सुरुवात करा. बघा, बऱ्याच जणांना हे स्वामींचे अकरा गुरुवार माहीत देखील असतील, त्यांनी अनुभव देखील घेतले असतील. हे स्वामींचे हे अकरा गुरुवार आहेत. सर्वात प्रथम बघा, हे लक्षात घ्या, अगदी हे गुरुवार कोणीही करू शकतं, अगदी कोणीही, स्त्री पुरुष, मुलं मुली, अगदी कोणी, वयस्कर जरी आजी आजोबा जरी असतील ना, अगदी ज्यांना लिहिता वाचता येतं ना, ते अशी प्रत्येक स्वामी भक्त हे स्वामींचे अकरा गुरुवार करू शकतात. या अकरा गुरुवारची सुरुवात तुम्ही कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून करू शकता. स्वामी सेवेला असं कुठलंच बंधन नाही. तुम्ही कुठला हा महिना चांगला नाही किंवा तो महिना चांगला नाही असं काहीच नाही. तुम्ही कुठल्याही महिन्यातील गुरुवारपासून याला सुरुवात करू शकता. बघा, तुम्हाला आज वाटलं ना उद्या गुरुवार आहे तर मला सुरुवात करायची आहे, तर अगदीच तुम्ही कुठल्याही गुरुवारपासून तुम्ही सुरुवात करायची आहे. कुठलाच वाई महिना हा वाईट नसतो हे मात्र लक्षात घ्या. आपल्या मनात आले ना तर स्वामींच्या अकरा गुरुवार नक्की करा. अगदी श्रद्धेने विश्वासाने स्वामी महाराजांचे हे अकरा गुरुवार करा.
आपण कुठलंही पारायण किंवा व्रत करतो तर काही ना काही अटी नियम या असतातच. त्याचप्रमाणे या अकरा गुरुवारच्या बघा अगदी छोट्याशा अटी आहेत, अगदी नियम देखील अगदी छोटेसे आहेत. आपल्या मनातील इच्छा जी काही असेल ती सगळ्यात आधी ही तुम्ही स्वामी मा तुम्ही स्वामी सेवा करताय ना तर संकल्प करायचा आहे. संकल्पयुक्त असते हे हे मात्र लक्षात घ्या. जेव्हा संकल्प हा तुम्हाला सुरुवातीच्या पहिल्याच गुरुवारी करायचा असतो, दर गुरुवारी संकल्प करायची गरज नाही, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. यानंतर बघा, ज्या गुरुवारी तुम्ही अकरा गुरुवार चालू करणार आहात ना त्या गुरुवारी सकाळी तुमच्या जवळपास कुठे जर केंद्र असेल किंवा स्वामी महाराजांचा मठ असेल किंवा अगदीच दत्त महाराजांचं मंदिरात तुम्ही एक नारळ आणि थोडी खडीसाखर घेऊन जायचं आहे आणि ती स्वामी महाराजांसमोर ठेवायची आहे आणि स्वामींना मुजरा करायचा आहे. स्वामींना हात जोडून प्रार्थना करायची आहे, त्यांना शरण जायचं आहे अगदी श्रद्धेने विश्वासाने की मी हे अकरा गुरुवार करत आहे ते अगदी निर्विघ्नपणे पार पडू दे, त्यामध्ये कोणतेही अडथळे येऊ देऊ नका अशी मनोमन तुम्ही प्रार्थना करायची आहे आणि मुजरा महाराजांना करायचा आहे. हा तुम बघा हा तुमचा खडीसाखर आणि नारळ ठेवला म्हणजे संकल्प नाही, ही मात ही झाली प्रार्थना. हे देखील पहिल्याच गुरुवारी नारळ आणि स खडीसाखर तुम्हाला ठेवायची आहे. दर गुरुवारी नाही, गुरुवारी सकाळी ठेवली तरी अतिशय उत्तम, नसेल तर काहीच हरकत नाही. तुम्ही गुरुवारी दिवसभरात कधीही तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल ना तेव्हा तुम्ही त्या तुम्ही ही खडीसाखर आणि नारळ ठेवू शकता. त्याचबरोबर तुमच्या जवळपास जर स्वामी महाराजांचं केंद्र किंवा मठ नसेल तर काय करायचं, किंवा दत्त महाराजांचं मंदिर नसेल तर तरी देखील काहीच हरकत नाही. तर बघा, आपल्या घरातील स्वामींच्या फोटोसमोर तुम्ही हा नारळ आणि खडीसाखर ठेवला तरी चालणार आहे. फक्त अगदी मनापासून करा. असा कोणताच भक्त नाही की बघा त्याच्याकडे हे स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती नाही, तर त्याने हे अकरा गु असा कुठलाच भक्त नाही की त्याने हे स्वामी महाराजांचे अकरा गुरुवार केले आणि त्याला अनुभव आला नाही. एवढी ताकद यात आहे. तुम्ही देखील करा. तुमच्या या अकरा गुरुवारच्या आत तुमची कामं जी आहेत ती मार्गी लागतील.
एवढी ताकद आपल्या सेवेत असायला हवी. स्वामी आपल्याला भरभरून देतातच. श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो काही ग्रंथ आहे तो बघा, त्यामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत. ते एक ते एकवीस अध्याय तुम्हाला एका बैठकीतच वाचायचे आहेत. त्याचबरोबर नित्यसेवेचे जर तुम्ही तीन अध्याय वाचत असाल तर ते अध्याय तीन अध्याय हे वेगळे आहे आणि हे अकरा गुरुवारचे जे काही एक ते एकवीस अध्याय आहेत ते देखील वेगळे आहेत. त्यामुळे तुम्ही हे एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचायचेच आहे. ते पूर्ण वाचून झाले झाले किंवा आधी तुम्ही हे तीन अध्याय जे आहेत ते देखील वेगळे वाचायचे आहे. तर बघा, एक ते एकवीस अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृत वाचन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करायचा आहे. या सेवा तुम्हाला करायच्याच आहेत. बघा, उपवास नाही केला तरी चालेल, फक्त सेवा होणं गरजेचं आहे. स्वामींना सेवा महत् आवडते, सेवा ग महत्त्वाची आहे. तुम्ही उपवास केला काय किंवा नाही केला तर काहीच हरकत नाही. अकरा गुरुवार हे तुम्ही अगदी कशाहीसाठी तुम्ही करू शकता. नोकरीसाठी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर मुलं होत नसतील तर त्यासाठी देखील तुम्ही हे अकरा गुरुवार करू शकता. त्याचबरोबर घरातील सुख शांतीसाठी करू शकता. घरात जर आजारपण येत असेल तर अगदी त्यासाठी देखील तुम्ही हे स्वामींचे अकरा गुरुवार करू शकता. तुमची जी काही अडचणी असतील, ज्या काही इच्छा आहेत त्यासाठी तुम्ही हे अकरा गुरुवारचं व्रत करू शकता. अगदी कोणत्याही अडचणी असू द्या त्यासाठी तुम्ही हे करू शकता. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्यासाठी तुम्ही हे अकरा गुरुवार करू शकता. ही अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. अनेक सेवेकरांनी अनुभव घेतलेले घेतलेही असतील. तुम्ही देखील अनुभव नक्की घ्या. श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ हा दिसायला जरी छोटा वाटला ना तरी त्यात खूप ताकद आहे. त्याचे त्या बघा, त्याचे वर्णन हे शब्दात देखील करू शकत नाही. एखाद्याचं आयुष्य बदलून टाकू शकतो एवढी ताकद त्या ग्रंथात आहे. आयुष्याचं सोनं होणार आहे. महाराजांचा फोटो तर बघा कशी मांडणी काय करायची आहे. स्वामी महाराजांचा फोटो असेल तर तो किंवा मूर्ती जी काही असेल ती ठेवायची आहे. त्याला हार फुलं व्हायची आहेत. त्याबरोबर एक पाण्याने तो फुलपात्र असेल जे काही असेल ते भरून ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही तुम्हाला थोडीशी खडीसाखर नैवेद्य म्हणून खडीसाखर ठेवायची आहे. यानंतर दिवा घंटी हे तर माहीतच आहे, हे देखील ठेवायचं आहे. आणि रात्री तुम्ही जे काही बनवलं असेल त्याचा नैवेद्य तुम्ही स्वामी महाराजांना आधी दाखवायचा आहे आणि नंतरच तुम्ही जेवण करायचं आहे.
त्यानंतर संकल्पयुक्त सेवा करताय ना, तर हे जे काही अकरा गुरुवार चालू आहेत ना, तर ते अकरा गुरुवार पूर्ण होतोपर्यंत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर अकरा बघा तुम्ही हे गुरुवारी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल पूर्ण अकरा गुरुवार होतोपर्यंत करायचं आहे का, तर नाही, परंतु गुरुवार तुम्ही करताय ना तर गुरुवारी ब्रह्मचर्याचं पालन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यानंतर मासिक धर्म आला तर तो गुरुवार तुम्ही स्किप करायचा आहे आणि पुढचा गुरुवार जास्ती करायचा आहे. उद्या उद्यापन देखील ना अतिशय साधं आणि सोपं असं आहे. बघा तुम्हाला जर नऊ मुलं जेवू घालता आली ना तरी चालणार आहे, किंवा तुम्ही एक जोडपं जरी जेवू घातलं तरी चालेल, किंवा एक मुलगा किंवा दोन मुलं जेवढी तुम्हाला शक्य असतील तेवढी जरी जेवू घातली ना तरी चालणार आहे. अगदीच नाहीच ना तर काही शक्य नाही तर बघा तुम्ही अगदी मंदिरात काहीतरी दान करू शकता, गरिबाला देखील दान करू शकता. अगदी या तुम्हाला जे शक्य होईल ना ते ती गोष्ट तुम्ही दान करायची आहे तरी देखील चालणार आहे. अगदी तुम्ही मंदिरात जात असाल आणि एखादा गरीब जरी तुम्हाला भेटला आणि त्या गरीबाला त्याला तुम्ही काहीतरी अन्न दान केलं ना तरी देखील ते महाराजांपर्यंत पोहोचणार आहे. असं देखील तुम्ही अगदी श्रद्धेने आणि विश्वासाने अगदी मनापासून सेवा करा. बघा अकरा गुरुवार नाही केले ना तरी पण रोज श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे क्रमशः तीन अध्याय रोज वाचा आणि अकरा माळी जप करा. आयुष्यात खूप काही बदल होतात. कितीही अडकलेली कामं असू द्यात ती तुमची मार्गी लागतील, एवढी ताकद यात आहे. अगदी या सेवेला एक ते फक्त बघा तुम्ही अकरा गुरुवार करणार असेल तर बघा त्या एक ते एकवीस अध्याय वाचायला ना जास्तीत जास्त एक ते दीड तास लागेल. सुरुवातीला थोडा जास्त वेळ लागेल, नंतर एकदा सवय झाली ना तर तुमचे एक तासातच तुमचं हे वाचन होणार आहे. सेवा करून बघा, अनुभव हा येतोच येतो. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.